नमस्कार मित्रांनो, मी अमर आपलं सर्वांचं स्पर्धामित्र या चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणमधला सर्वात महत्त्वाचा टॉपिक, ज्याचं नाव आहे विशेषण. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विशेषण व त्याचे जे सर्व काही उपप्रकार आहेत याबाबत डिटेलमध्ये अशी माहिती बघणार आहोत. म्हणजे विशेषण या घटकावर जर प्रश्न विचारला तर तुमचा एकही प्रश्न चुकणार नाहीये. चला तर मित्रांनो, वेळ न दवडता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पाहूया आपण विशेषणची व्याख्या काय होते. बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दास विशेषण असं म्हटलं जातं. बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणं, कमी करणारा जो शब्द आहे, जो वर्ड आहे, त्याला विशेषण असं म्हटलं जातं. या विशेषण जे नाम आहे, नाम म्हणजेच काय तर नाव. आता नाव कुणाचं असेल? व्यक्तीचं, वस्तूचं, पदार्थाचं, स्थळाचं, कशाचंही नाव असू शकतं. मग या स्थळाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द आहे त्याला विशेषण म्हणायचं. आता बघा, कारलं पदार्थ झाला, नाव झालं एक प्रकारचं. कारलं कसं आहे? कडू आहे. कुत्रा कसा आहे? काळा आहे. माणूस कसा आहे? गोरा आहे. रान कसं आहे? हिरवं. रान म्हणजे काय? शेत. शेत कसं आहे? हिरवं आहे. आंबा कसा आहे? गोड आहे. पुस्तक कोणाचं आहे? माझं पुस्तक आहे. माणसे कशी येतं? चांगली येतं. रस्ता कसा आहे? चौपदरी आहे. टोप्या किती येतं? पाच आहेत. फुल कसं आहे? सुंदर आहे. पक्षी कसे? सुंदर आहे. साखर कशी आहे? गोड आहे. मग या सर्व जे शब्द आहेत, कडू, काळा, गोरा, हिरवं, गोड, माझं, चांगली, चौपदरी, पाच, सुंदर, गोड, हे सगळे शब्द म्हणजे विशेषण आहेत. आता कळालं तुम्हाला विशेषण म्हणजेच काय. आता दुसरा कन्सेप्ट आहे विशेष्य. आता विशेष्य म्हणजे काय बघा, तर विशेषण विशेषण ज्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतं त्या नामाला विशेष असं म्हटलं जातं. विशेषण ज्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतं त्याला विशेष असं म्हटलं जातं. बघा दुसरं, ज्याचं वर्णन केलं जातं ते विशेष असतं, तर वर्णन करणारा शब्द विशेषण असतो. ज्याचं वर्णन केलं जातं. आता बघा, हिरवे रान, वर्णन कुणाचं करायचंय? रान, शेताचं, आणि वर्णन करणारा शब्द आहे आपल्याकडे हिरवे, तो झाला विशेषण. पुढे बघा, काळा कुत्रा, यामध्ये वर्णन कुणाचं करायचं बरं? कुत्र्याचं. मग कुत्रा काय झाला? विशेष्य. आणि काळा काय झाला? विशेषण. पुढे बघा, पाच टोप्या, वर्णन कुणाचं करायचंय? टोप्याचं. मग टोप्या किती येतं? पाच येतं. मग वर्णन करणारा शब्द कोणता आहे? टोप्या. मग टोप्या झालं विशेष्य, पाच झालं विशेषण. पुढे बघा, सुंदर मुलगी, वर्णन कुणाचं करायचंय? मुलीचं. मग मुलगी झाली विशेष्य आणि विशेषण झालं सुंदर. मोडकी खुर्ची, खुर्ची कशी आहे? मोडकी. ओके, मग मोडकी झालं विशेषण, खुर्ची झालं विशेष्य. खूप लोक, खूप झालं विशेषण आणि लोक झालं विशेष्य. कळालं कन्सेप्ट विशेषण आणि विशेष्य. आता जाऊया पुढे. आता बघा मित्रांनो, विशेषणाचे महत्वाचे मुख्य तीन प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. पहिला आहे गुणविशेषण, दुसरा येतो संख्या विशेषण, तिसरा येतो सार्वनामिक विशेषण. आता जाऊया आपण गुणविशेषणाकडे. आता गुणविशेषण म्हणजेच काय, तर ज्या विशेषणाने नामाच्या कोणत्याही प्रकारचा गुण दाखवला जातो.
ज्या विशेषणाने किंवा जो विशेषण दाखवणारा शब्द आहे त्या शब्दाने नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण दाखवला जातो त्याला गुण विशेषण म्हणतात. आता बघा बोरे, गुण काय याच्याचा? आंबट बोरे आहेत, मग आंबट काय झालं? गुण विशेषण. ससा कसा आहे? शुभ्र ससा आहे. चित्र कसं आहे? सुंदर आहे, गुण विशेषण. मुले कशी येतं? मोठी येतं. माणसे कशी? म्हातारी. गाय कशी आहे? काळी आहे. द्राक्ष कसे आहेत? आंबट आहे. केस कसे आहेत? काळे आहेत. भाजीपाला कसा आहे? ताजा आहे. झाडे कशी आहेत? उंच आहेत. कोल्हा कसा आहे? तर धूर्त आहे, लबाड आहे. मनुष्य काय? लठ्ठ आहे. औषध कसं आहे? कडू आहे. लांडगा कसा आहे? लबाड आहे. कन्या कशी आहे? कनिष्ठ आहे का नाही, म्हणजे लहान. शिखर कसे? उंच. म्हणजे आंबट, शुभ्र, सुंदर, मोठी, म्हातारी, काळी, आंबट, काळे, ताजा, उंच, धूर्त, लठ्ठ, कडू, लबाड, कनिष्ठ, उंच ही सगळी गुण दाखवणारी विशेषण आहेत, म्हणून त्याला गुण विशेषण असं म्हटलं जातं. पुढे जाऊया दुसरा प्रकार संख्या विशेषण. आता नावामध्येच खूप सारं काही आहे बघा याच्यामध्ये. ज्या विशेषणाने नामाची संख्या दर्शवली जाते, ज्या विशेषणाने नामाची संख्या दर्शवली जाते त्याला संख्या विशेषण असं म्हटलं जातं. आता बघा भाऊ किती येतं बरं का, इथे बघा भाऊ किती दिले तर पाच भाऊ आहेत, संख्या विशेषण झालं. मुली किती येतं? दहा, संख्या विशेषण. भाषा किती येतं? चौदा. रुपये किती येतं? साठ येतं. मुले किती येतं? काही. आता काही म्हणजे काहीतरी आहेत ना ती, म्हणजे बघा मी म्हणलं वर्गामध्ये काही मुले उपस्थित आहेत, मग काही मध्ये मी म्हणेल दहा आहेत, पंधरा आहेत, वीस आहेत, आहे की नाही, काही मुले असं आपण त्याला म्हणूया आपण. बघा घरे किती आहेत? सर्व घरे. सर्व म्हणजेच काय, समजा मी असं म्हणलं गावातील सर्व घरांना घरकुल मिळालं. सर्व म्हणजे गावातील घरं किती असतील? एकशे पंचवीस असतील, शंभर असतील, या प्रकारचं. मग हे झालं संख्या विशेषण. पुढे बघा भावंडे, भावंडे किती? चारी भावंडे, ओके, म्हणजे चारी. परत बघा तास किती? तर अर्धा तास, काहीतरी वेळ आहे ना, तीस मिनिटं वेळ आहे, संख्या आहे काहीतरी. मग ज्या विशेषणाने नामाची संख्या दर्शवली जाते त्याला संख्या विशेषण म्हटलं जातं. आता मित्रांनो या संख्या विशेषणाचे पोट प्रकार पडतात. आता बघा पहिला पोट प्रकार पडतो गणनावाचक संख्या विशेषण, दुसरा येतो क्रमवाचक संख्या विशेषण, तिसरा येतो आवृत्तीवाचक संख्या विशेषण, चौथा येतो पृथकत्ववाचक संख्या विशेषण आणि पाचवा येतो अनिश्चित संख्या विशेषण. सर्व काही डिटेलमध्ये बघूया. बघा पहिला आहे गणनावाचक संख्या विशेषण. बघा ज्या विशेषणांचा उपयोग केवळ गणती किंवा गणना करण्यासाठी केला जातो, ज्या विशेषणांचा उपयोग केवळ गणती किंवा गणना करण्यासाठी केला जातो. गणती किंवा गणना म्हणजेच काय, तर एखादी गोष्ट गणना करणं, मोजणं, त्याला गणनावाचक संख्या विशेषण म्हणतात. मग या गणनावाचक संख्या विशेषणाचे परत तीन उपप्रकार पडतात. पहिला येतो पूर्णांकवाचक, दुसरा येतो अपूर्णांकवाचक, तिसरा येतो साकल्यवाचक. ओके, आता जाऊया पूर्णांकवाचक, गणनावाचक मधला पहिला पूर्णांकवाचक संख्या विशेषण.
आता बघा व्याख्या काय म्हणते, ज्या विशेषणाने नामाची संख्या पूर्ण अंकात मोजता येते, ज्या विशेषणाने नामाची संख्या पूर्ण अंकात मोजता येते, जे नाव दिले ते नाव तुम्हाला पूर्ण अंकामध्ये मोजता येते, त्याला पूर्णांकवाचक संख्या विशेषण म्हणायचं. मग पूर्ण अंकामध्ये म्हणजेच कसं, तर एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, पाच आहे, पूर्ण अंक आहेत बघा, एक दोन तीन चार पाच, याला म्हणायचं पूर्णांकवाचक संख्या विशेषण. आता बघा फळे किती आहेत, पाच आहेत. म्हणायलो का अर्धा फळ आहे, पाव आहे, जरासा आहे की नाही, असं नाही, पाचच्या पाच फळे आहेत. मुले किती येतं, मुली किती येतं, दोन मुली, पूर्णांकवाचक. घरे किती येतं, साठ घरे. दीप किती आहे तर लक्ष, दीप म्हणजे दिवे, लक्ष म्हणजे लाख, तर दिवे किती येतं आपण म्हणूया लाख दिवे येतं. वर्ष किती येतं आपण म्हणूया शंभर वर्ष. किलो किती आहे सहा, पूर्ण अंक आहे बघा. लट लिटर किती आहे दूध तुमच्याकडे दहा लिटर. अं, पंच महाभूते, महाभूते किती आहेत तर पंच, पाच आहेत. केळी किती आहेत तर बारा. मग पाच दोन साठ लक्ष शंभर सहा दहा पंच बारा ही सगळी पूर्ण अंकामध्ये मोजल्या जातात. म्हणून गणनावाचक मधला जो पहिला प्रकार आहे ज्याचं नाव आहे पूर्णांकवाचक संख्या विशेषण, याची व्याख्या अशी होते, ज्या विशेषणाने नामाची संख्या पूर्ण अंकात मोजता येते त्याला पूर्णांकवाचक संख्या विशेषण असं म्हटलं जातं. आता जाऊया दुसऱ्या प्रकाराकडे. एक झाला पूर्णांकवाचक तर दुसरा आहे आपल्याकडे अपूर्णांकवाचक. मग अपूर्णांकवाचक काय म्हणतो, तर ज्या नामांची संख्या अपूर्णांकात मोजता येते, ज्या नामाची संख्या अपूर्णांकात मोजता येते त्याला अपूर्णांकवाचक संख्या विशेषण म्हटलं जातं. मग अपूर्णांकाचे उदाहरण काय, तर पाव एक छेद चार, अर्धा एक छेद दोन, पाऊन तीन छेद चार, तीन पंचमांश तीन छेद पाच. मग हे पूर्ण आहेत का मला सांगा? नाही ना. पाव आहे म्हणजे थोडासा चतकोर आहे, अर्धा कट केलेला आहे, पाऊन आहे, हे की नाही, तीन पंचमांश आहे, अपूर्णांकामध्ये आहे तो, मग त्याला म्हणायचं अपूर्णांक संख्यावाचक विशेषण. ओके, आता बघा साखर किती आणली दुकानातून, पाव किलो साखर आणली. ओके, परत बघा गोळी किती खाल्ली, अर्धी खाल्ली. कपडा किती फाडला तर पाऊन मीटर कपडा फाडला. भाकरी किती खाल्ली, चतकोर खाल्ली. रक्कम किती दिली, तीन पंचमांश रक्कम दिली. मग ही पूर्ण आहे का, नाहीये. मग हे झालं अपूर्णांकवाचक संख्या विशेषण. परत एकदा माइंडमध्ये फिट करा, गणनावाचक मधला पहिला प्रकार येतो पूर्णांकवाचक, दुसरा येतो अपूर्णांकवाचक. ओके, चला पुढे बघूया साकल्यवाचक संख्या विशेषण क तिसरा बघा काय म्हणतो, ज्या विशेषणांचा उपयोग सर्व वस्तूंपैकी सर्वच्या सर्व असा बोध करून देतात. ज्या विशेषणांचा उपयोग सर्व वस्तूंपैकी सर्वच्या सर्व असा बोध करून देतात त्याला साकल्यवाचक संख्या विशेषण म्हणतात. पांडव किती आहेत तर पाची पांडव. मला सांगा पांडव सहा आहेत का? नाही, पाचीचे पाची पांडव युद्धामध्ये उतरले. परत बघा बहिणी किती, चारी बहिणी, आहे की नाही, चारी बहिणी लग्नाला आल्या. पुढे बघा दाही दिशा, मी दाही दिशामध्ये तुला शोधलं. ओके, परत बघा, वाटा किती, चारही वाटा त्या गावाकडे जातात. फुले किती, सहाही फुले मी तोडून आणली. साधू किती, पाचही साधूंना आमंत्रित केलं. ग्रंथ किती, सातही ग्रंथ मी वाचले. मग सर्वच्या सर्व असा बोध केला जातो, त्याला साकल्यवाचक संख्या विशेषण म्हणतात. आता परीक्षेमध्ये बघा प्रश्न असा विचारेल, हे उपप्रकार न विचारता डायरेक्ट एखादं उदाहरण येईल आणि त्या उदाहरणामध्ये तुम्हाला फक्त येईल गणनावाचक संख्या विशेषण आहे का, मग लगेच माइंडमध्ये लक्षात आलं पाहिजे गणनावाचक संख्या विशेषण. किती प्रकार गणनावाचक संख्या विशेषणाचे? तीन. पहिला येतो पूर्णांकवाचक, दुसरा अपूर्णांकवाचक, तिसरा साकल्यवाचक. पूर्णांकवाचक काय म्हणतो? जी संख्या पूर्णांकात आहे त्याला पूर्णांकवाचक. अपूर्णांकवाचक काय म्हणतो? जी संख्या अपूर्णांकात अर्धी, चतकोर वगैरे सांगली जाते, अपूर्णांकवाचक. आणि तिसरा येतो साकल्यवाचक, म्हणजे जेवढ्या वस्तू आहेत त्यापैकी सगळ्याच्या सगळ्या, सर्वच्या सर्व, त्याला म्हणायचं साकल्यवाचक संख्यावाचक विशेषण. ओके, चला पुढे बघा, आता पहिलं गणनावाचक झालं, आता दुसरा प्रकार आहे बघा क्रमवाचक संख्या विशेषण. आता क्रमवाचक काय म्हणतो? ज्या विशेषणाने व्यक्तीचा, वस्तूचा, पदार्थाचा क्रम दर्शवला जातो. ज्या विशेषणाने व्यक्तीचा, वस्तूचा, पदार्थाचा क्रम दर्शवला जातो त्याला क्रमवाचक संख्यावाचक विशेषण म्हणतात. क्रमवाचक संख्या विशेषण म्हणतात. आता बघा क्रम म्हणजेच काय, तर बघा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, साठावा, काहीतरी क्रम आहे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, साठावा. मी एक म्हणायलो का, दोन म्हणायलो, तीन, चार असं म्हणायलो का, साठ म्हणायलो का? नाही, क्रम विचारायलो, पहिला, दुसरा, तिसरा. क्रम म्हणजेच काय, तर एकानंतर दुसरी गोष्ट. आता बघा सलग वर्गांची रांग आहे, तर मी काय म्हणतो पहिला वर्ग आहे का नाही, पहिला वर्गामध्ये इलेक्शन चालू आहे. दुसरा मजला, दुसऱ्या मजल्यावर ऑफिस आहे. झाड किती आहे, तर पाचवं झाड वाळून गेलेलं आहे. क्रम झाला ना, पहिलं झाड, दुसरं झाड, तिसरं झाड, चौथं झाड आणि पाचवं झाड वाळून गेले. क्रम लागलाय सलग, मग त्याला म्हणायचं क्रमवाचक संख्या विशेषण. दुकान किती, सातवे दुकान हे कपड्याचं आहे. पुढे बघा खांब, दुसरा खांब नादुरुस्त झालेला आहे. पहिला खांब, दुसरा खांब नादुरुस्त झालेला आहे. मुलगा किती, तर तेरावा मुलगा आहे. तेरावा मुलगा जो परीक्षेत अव्वल आलेला आहे. वर्ष कितवं आहे, साठावं झालंच ना, विसावं, तिसावं, चाळीसावं, पन्नासावं, साठावं, क्रम लागला. इयत्ता कितवी आहे, आठवी. मग पहिला, दुसरा, पाचवे, सातवे, दुसरा, तेरावा, साठावा, आठवी, हे सगळे क्रम सांगायलेत, एकानंतर एक सांगायलेत, मग त्यांना क्रमवाचक संख्या विशेषण म्हणायचं. चला पुढे बघा आवृत्तीवाचक संख्या विशेषण. आवृत्तीवाचक काय म्हणतो बघा, ज्या विशेषणाने संख्येची किती वेळा आवृत्ती झाली हे दर्शवलं जातं.
किती वेळा आवृत्ती झाली हे दर्शवलं जातं. आवृत्ती म्हणजेच काय तर रिपिटेशन. रिपिटेशन, परत परत एखादी गोष्ट वापरण्यात आलेली आहे त्याला आवृत्तीवाचक संख्यावाचक विशेषण म्हणायचं. आता बघा आवृत्तीवाचक संख्या विशेषण काय, तर दुप्पट, चौपट, दसपदरी, दुहेरी. आवृत्ती झाली बघा, दुप्पट, चौपट, दसपदरी, दुहेरी. बघा द्विगुणित आनंद, आनंद कसा झालाय, द्विगुणित झालाय. मुले किती आहेत तर चौपट मुले वर्गात आले. मी म्हणलं दहा मुले, दहाच्या चौपट किती, चाळीस. रिपिटेशन झालं ना, चाळीस मुलांचा, दहा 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 दहा, मग त्याला म्हणायचं आवृत्तीवाचक संख्या विशेषण. गोफ कसा, दुहेरी गोफ विणला जसे. आता बघा सुईमध्ये धागा जो तुम्हाला ओवायचा असेल तर तुम्ही एकच धागा त्याच्यामध्ये ओवता का नाही, तर दुहेरी धागा असतो तो, म्हणजे त्याचं काय झालंय, एका धाग्याचं रिपिटेशन दुप्पट केलंय. परत बघा रस्ता कसा आहे, चौपदरी रस्ता आहे. ओके, परत बघा बऱ्याच वेळा आपण काय म्हणतो, साडी आहे, चौपदरी साडी आहे, नऊवारी साडी आहे, का नाही, नऊ वार आहेत त्याच्या साडीचे. ओके, खर्च किती लागला, दुप्पट, एक लाख खर्च लागला तर एक लाखच्या दुप्पट दोन लाख खर्च झाला. म्हणजे तर आवृत्ती व्हायली, रिपिटेशन व्हायले, डबल यायले, त्याला आवृत्तीवाचक संख्या विशेषण म्हणायचं. पुढचा प्रकार आहे पृथकत्ववाचक संख्या विशेषण. आता पृथकत्व म्हणजेच काय, तर ज्या विशेषणाने संख्येचा वेगवेगळा गट किंवा पृथक बोध करून दिला जातो त्याला पृथकत्ववाचक संख्या विशेषण म्हणायचं. ज्या विशेषणाने संख्येचा वेगवेगळा गट, वेगवेगळे गट पाडले त्याचे, त्याला पृथकत्ववाचक संख्या विशेषण म्हणायचे. आता बघा गट कसा पाडलाय, एक एक मुलगा, एक एक मुलगा गट पाडला आहे की नाही. गट कसा पडलाय, दहा दहांचा गट पाडलाय विद्यार्थ्यांचा. मुली किती, तीन तीनचा गट पाडलाय. तुकडे किती, पाच पाचचे तुकडे केलेत, पाच पाच गट पाडलाय. ओके, रांगा किती, दोन दोनच्या केल्या. इथं रिपिटेशन वगैरे काही झालंय का, नाहीये, दोन दोनच्या रांगा झाल्या. पेन कसे तर पाच पाच पेन वाटले मुलांना. मुले किती आहेत तर चार चार मुले आहेत. ओके, मग हे झालं पृथकत्ववाचक संख्या विशेषण. ओके, आता जाऊया अनिश्चित संख्या विशेषण. अनिश्चित काय म्हणतो बघा, ज्या विशेषणाने निश्चित अशा संख्येचा बोध होत नाही परंतु काहीतरी संख्या आहे समजतं. ज्या विशेषणाने निश्चित असे संख्येचा बोध होत नाही, म्हणजे एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, पाच आहे, दहा, वीस, पन्नास असं काही सांगत नाही, परंतु काहीतरी संख्या आहे हे निश्चित सांगता येत नाही, पण काहीतरी आहे, हे की नाही, काहीतरी संख्या आहे हे समजतं, त्याला अनिश्चित संख्या विशेषण म्हणतं. मग हे कोणचे, तर सर्व, काही, थोडी, इतर. आता बघा काही स्त्रिया, काही स्त्रिया यांनी लाडकी बहिणा योजनेचा लाभ घेतला. आता काही स्त्रिया म्हणजेच किती, एक लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख, काहीतरी संख्या वाढली ना. बरीच कुटुंबे योजनेपासून वंचित राहिली. बरीच कुटुंबे म्हणजेच काय, तर वीस असतील, पन्नास असतील, शंभर असतील, या प्रकारचे. थोडी मुले काल पावसामुळे वर्गाला आली. थोडी मुले, दहा असतील, वीस असतील, तीस असतील, है की नाही. काही पक्षी हेच जिवंत राहिले. ओके, पुढे बघा पाऊस कसा पडला, खूप पडला. आता पाऊस कसा पडलो, मिलीमीटरमध्ये पडतो, है की नाही, या प्रकारचा. मग आपण म्हणा खूप पडला बाबा पाऊस. पुस्तके, मी भरपूर पुस्तके वाचली. भरपूर म्हणजेच काय, दहा वाचले, वीस वाचले, पन्नास वाचले.
कार्यक्रमाला पुष्कळ लोक जमले, पुष्कळ लोक आहे का नाही, शंभर पाचशे तीनशे असे लोक जमले असतील. काही अभिनेते हे चांगले आहेत, काही अभिनेते, ओके. सर्व रस्ते हे पाण्याखाली गेले, ओके. बाकी माणसे परत गेले, इतर लोक, ओके. मग हे काही, बरीच, थोडी, खूप, भरपूर, पुष्कळ, सर्व हे सगळे सगळे काय तर अनिश्चित संख्या विशेषण आहेत. ओके. आता बघूया मित्रांनो सार्वनामिक विशेषण. आता सार्वनामिक विशेषण म्हणजेच काय, तर जी सर्वनामे नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम करतात, जी सर्वनामे नामाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम करतात त्याला सार्वनामिक विशेषण असं म्हटलं जातं. दुसरी व्याख्या बघा, सर्वनामापासून तयार झालेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषणे किंवा सार्वनाम साधित विशेषणे असं म्हटलं जातं. सर्वनामापासून तयार झालेली जी विशेषणे आहेत त्यांना सार्वनामिक विशेषण किंवा सार्वनाम साधित विशेषण असं म्हटलं जातं. आता सर्वनाम कोणकोणचे दर, तर बघा हे तो, ती, ते, हा, ही, हे, हे सगळे काय तर सर्वनाम आहेत. मग यांचा जर वापर विशेषण म्हणून केला असेल तर त्याला सार्वनामिक विशेषण असं म्हटलं जातं. आता बघा प्राणी, प्राणी कसा आहे तर तो प्राणी झाला का हे विशेषण, सर्वनाम वापरलाय. माणूस कोणचा आहे, हा माणूस आहे. परत बघा मुलगी कोणची आहे, ही मुलगी आहे. पक्षी कोणचा आहे, हा पक्षी आहे. सर्वनाम झाला हा, ही, हे दर्शक सर्वनाम आहे. बघा कोणते शहर, आता हे कोणते अनिश्चित सर्वनाम आहे. ओके, मग हे कोणते काय झालं, सर्वनाम वापरले, म्हणजे हे झालं सार्वनामिक विशेषण. नंतर बघा त्याची पिशवी, ही शाळा, गाव कुणाचं, माझं गाव. साड्या किती, तिच्या साड्या, आहे का नाही. पुस्तक कुणाचं, माझं. मुलगा कुणाचा, आमचा. नवरा कसा, असला. मग हे सगळे शब्द आहेत सार्वनामिक विशेषण. आता बघूया हे मी, तू, तो, हा, कोण, काय ही सर्वनामे जेव्हा विशेषण म्हणून वापरतात ना तेव्हा त्यांच्या रूपात खालील प्रमाणे बदल होतो. आता बदल झालेला बघा कसा होतो. आता मी सर्वनाम आहे, तुम्हाला माहिती आहे मी काय पुरुषवाचक सर्वनाम आहे, है की नाही. मग बदल काय झाला बघा, माझा, माझी, माझे, माझ्या झाला बदल. पुढे बघा तो, तोच काय झालं बघा, त्याचा, त्याची, त्याचे, त्याच्या, है की नाही. म्हणजे बघा त्याचा बंगला, है की नाही, त्याची वही, त्याचे घर, त्याच्या बहिणी, आलं काय. हे झालं सर्वनामिक सर्वनाम. परत बघा तो, तसा, तसला, तितका, तेवढा, तमका. ती बघा तिचा, तिचे, तिच्या. तुझं बघा तुझ्या, तुझे, तुझ्या, तुझी. परत तुम्ही बघा तुमचा, तुमचे, तुमच्या, तुमची. हा असा, असला, इतका, एवढा, अमका. जो बघा जसा, जितका, जेवढा. कोण बघा कोणता, केवढा, काय, कसा, कसला. आम्ही बघा आमचा, आमचे, आमच्या. हे काय झाले आपल्याकडे सर्वनाम वापर करून तयार झालेले हे काय आहेत, विशेषण आहेत. ओके, चला पुढे बघा आता दर्शक विशेषण कुणाला म्हणायचं.
आता मित्रांनो बघा, दर्शक सर्वनाम तुम्हाला माहिती आहे. दर्शक सर्वनाम कोण कोणते बघा, हे हा ही हे ह्या तो ती ते त्या या दर्शक सर्वनामांचा वापर नामापूर्वी केल्यास त्याला दर्शक विशेषण म्हणायचं. बघा, हा ही हे ह्या तो ती ते त्या या दर्शक सर्वनामांचा वापर जर नामापूर्वी केलेला असेल तर त्याला तुम्ही दर्शक विशेषण असं म्हणू शकता. आता दर्शक सर्वनाम म्हणजेच काय बरं, तर एखादी व्यक्ती तुमच्या जवळ आहे किंवा दूर आहे हे सांगायचं असेल तर त्याला दर्शक सर्वनाम असं म्हटलं जातो, आहे की नाही. मग जवळसाठी हा हे लांब असेल तर तो ती ते त्या. मग हे सर्वनाम जर नामापूर्वी वापरले असेल तर त्याला म्हणायचं दर्शक विशेषण. बघा, हा मुलगा हुशार आहे वाक्य दिले आणि म्हणतात बाबा वाक्यामध्ये जो अधोरेखित केलेला शब्द आहे तो विशेषणाचा कोणता प्रकार आहे. मग हा तुम्हाला माहिती आहे हा दर्शक आहे, काहीतरी दाखवतोय म्हणजे झाला दर्शक विशेषण. परत बघा, तो माणूस दुष्ट आहे, विशेषण काय झालं दर्शक विशेषण तो. ते झाड अतिशय उंच आहे. परत बघा, त्या स्त्रिया प्रेमळ होत्या, झालं हे दर्शक विशेषण. ओके, चला पुढे बघा आता संबंधी विशेषण. बघा, जो जी जे ज्या, बघा जो जी जे ज्या या संबंधी सर्वनामांचा उपयोग नामापूर्वी केल्यास तर त्याला संबंधी विशेषण असं म्हटलं जातं. ओके, म्हणजे संबंध म्हणजेच काय, दोन वाक्य किंवा दोन व्यक्ती यांचा संबंध ज्या शब्दांनी दाखवला जातो त्याला संबंधी विशेषण म्हणतात. मग संबंध दाखवणारे शब्द कोणते, तर बघा हे जो जे जे ज्या. बघा, जो मुलगा व्यायाम करतो तो सशक्त होतो, झाला संबंध. जी मुलगी वर्गात पहिली येईल तिला बक्षीस मिळेल, झाले दोन वाक्याचा संबंध. जे मुले अभ्यास करतील ते पास होतील, झाले हे संबंधी विशेषण झाले. चला पुढे बघा आता प्रश्नार्थक विशेषण. बघा, प्र-, प्रश्नार्थक सर्वनामाचा उपयोग नामापूर्वी केल्यास ती प्रश्नार्थक विशेषण होतात. प्रश्नार्थक सर्वनामाचा उपयोग नामापूर्वी केला, प्रश्नार्थक म्हणजे प्रश्न विचारणारे शब्द. बघा, कोण मनुष्य वर्गात येऊन गेला, कोण मनुष्य वर्गात येऊन गेला, झालं कोण हे प्रश्नार्थक विशेषण. नामापूर्वी मनुष्य, त्याने काय पदार्थ आणले. बघा नामापूर्वी नाम काय आपल्याकडे पदार्थ, काय झालं प्रश्नार्थक. कोण मुलगी त्याला बोलत होती, बघा मुलगी कोण आलं. कोणता कप फुटला आहे की नाही, आलं का नाही, कपाबद्दल कोणता, मग हे कोण काय कोण कोणता हे प्रश्नार्थक विशेषण आले. ओके, चला पुढे जाऊया आपण साधित विशेषण. आता साधित विशेषण म्हणजेच काय, तर नाम असेल, धातू असेल, अव्यय यांच्यापासून काही विशेषणे तयार होतात, त्यांना अनुक्रमे नामसाधित, धातू साधित व अव्यय साधित विशेषण म्हणतात. नामापासून विशेषण तयार झालं त्याला म्हणा नामसाधित. ओके, धातूपासून तयार झालं विशेषण त्याला म्हणा धातू साधित. अव्ययपासून विशेषण तयार झालं त्याला म्हणा अव्यय साधित विशेषण. सर्व डिटेलमध्ये बघणार आहोत. ओके, महत्वाचं आहे आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा बरं का. ओके, आणि शेअर सुद्धा करा. चला आता पहिलं प्रकार बघूया, नामसाधित विशेषण म्हणजेच काय.
तर एखाद्या नामापासून तयार होणाऱ्या विशेषणांना नामसाधित विशेषण असं म्हटलं जातं. नामापासून म्हणजेच काय, तर एखादं नाव आहे, त्या नावाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी दुसऱ्या एखाद्या नामाचा वापर केला जातो, त्याला नामसाधित विशेषण असं म्हटलं जातं. म्हणजे एक नाव आहे, त्या नावाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी त्याच्याच प्रकारच्या दुसऱ्या नावाचाच वापर केलाय, त्याला नामसाधित विशेषण असं म्हणायचं. ओके, बघा आता पगडी कशी आहे? पुणेरी. मूळ नाव काय? पुणे. संत्री कशी आहे? नागपुरी आहे का नाही? नागपूर नाव आहे. ढोकळा कसा आहे? गुजराती, गुजरात नाव आहे. मुकुट कसं आहे? काटेरी आहे. मग कसं झालं हे? एखाद्या नामाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी दुसऱ्या नामाचाच वापर केला, त्याला नामसाधित विशेषण म्हणतात. आता बघा, आमचे कापड दुकान आहे, आमचे कापड दुकान आहे, त्याच्या पायात कोल्हापुरी चप्पल आहे. बघा चप्पल आणि कोल्हापूर दोन्ही सुद्धा नाम येतं. त्याला सातारी पेढे आवडतात, पेढे सातारी. ओके, बघा लग्नात वर पिता तोऱ्यात वावरत होता. पिता, पिताबद्दल काय तर वर, म्हणजे या नामाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी त्या नामाचाच वापर केलाय, त्याला नामसाधित विशेषण म्हणता येईल. ओके, चला पुढे बघा. पुढे आहे मित्रांनो धातू साधित विशेषण. आता धातू म्हणजेच काय तर मूळ शब्द. बघा धातूपासून तयार होणाऱ्या विशेषणांना धातू साधित विशेषण असं म्हटलं जातं. धातूपासून तयार होणाऱ्या विशेषणांना धातू साधित विशेषण असं म्हटलं जातं. पुढची व्याख्या बघा, धातूला प्रत्यय लागून तयार झालेले जे प्रकारचे विशेषणे असतात त्याला तुम्ही धातू साधित विशेषण असं म्हटलं जातं. धातूला प्रत्यय. आता मित्रांनो धातू म्हणजेच काय तर मूळ शब्द. आता बघा उदाहरण, वाहती नदी. मला सांगा मूळ शब्द काय आहे? वाह. त्याला शब्द काय लागलाय? प्रत्यय काय लागलाय? ती. मग नदी कशी आहे? वाहती. मग तुम्हाला माहिती आहे वाह हा धातू आहे, है की नाही? मग त्याच्याबद्दल जर तुम्हाला त्याला प्रत्यय लागलाय आणि ते अधिक माहिती सांगण्याचं काम करतोय तर ते झालं धातू साधित विशेषण. आता बघा मुलगी कशी आहे? हसरी मुलगी. मूळ धातू काय? हस. झाला धातू साधित विशेषण. बघा पेटती ज्योत, मूळ धातू काय? पेट. मग पेट पासून शब्द झाले पेटतो, पेटणे, पेटणार, पेटला, लागले त्याला. ओके. पिकलेला आंबा, मूळ धातू काय? पीक. त्याला प्रत्यय काय लागले? लेला. मग हे झालं धातू साधित. पक्षी कसा? उडणारा पक्षी. मग मूळ धातू काय? तर उड. मग वाह, हस, पेट, पीक, उड हे जे धातू आहेत त्या धातूपासून एक विशेषण तयार व्हायले, त्याला तुम्ही धातू साधित विशेषण असं म्हणू शकता. ओके, चला पुढे येऊया अव्यय साधित विशेषण. बघा अव्यय साधित काय म्हणते? अव्ययापासून तयार होणाऱ्या विशेषणांना अव्यय साधित विशेषण असं म्हटलं जातं. ओके, अव्ययापासून तयार होणाऱ्या. बघा वर खाली मागे पुढे उद्या काल. बघा वर खाली मागे पुढे उद्या काल या मूळ अव्ययांना प्रत्यय जोडून त्यांचा विशेषणाप्रमाणे जर उपयोग केला तर त्याला अव्यय साधित विशेषण असं म्हटलं जातं. मग अव्यय कुठला असेल बघा मित्रांनो, ते अव्यय कुठला असेल? शब्दयोगी अव्यय असेल, उभयान्वयी अव्यय असेल. मग या उभयान्वयी अव्यय किंवा शब्दयोगी अव्यय या अव्ययांना प्रत्यय जोडायलेत आणि मग त्याचा एक विशेषण म्हणून वापर करायलेत, त्याला म्हणायचं अव्यय साधित विशेषण. बघा माडी, माडी कशी आहे? खालची माडी.
मग खाली हा काय झाला? अव्यय झाला. ओके, परत बघा सिनेमा, हल्लीचा सिनेमा आहे की नाही, कालवाचक क्रियाविशेषण झालं ते. ओके, परत बघा दार, दार कसं आहे? मागील दार, मागे याच्यापासून. गल्ली कशी आहे? पुढची गल्ली आहे का नाही, पुढे विशेष अव्यय झालं. परत बघा दिवस कसा आहे? उद्याचा दिवस, उद्या आहे की नाही, हे काय झालं तुमच्याकडे? कालवाचक अव्यय झालं. पुढे बघा नाटक कोणचं? कालचं नाटक. मग हे सर्व खालची, हल्लीचा, मागील, पुढची, उद्याचा, कालचे हे सगळे अव्यय आहेत. मग याला म्हणायचं अव्यय साधित विशेषण. ओके, अव्ययचा जर व्हिडिओ बघला नसेल आपला तर बघून घ्या, आपल्या चॅनलवरती आहे प्लेलिस्टमध्ये. पुढे बघा परिमाणवाचक विशेषण. परिमाणवाचक विशेषण म्हणजे काय? संख्येत न मोजता येणाऱ्या नामापूर्वी वापरलेल्या प्रमाणदर्शक शब्दांना परिमाणवाचक विशेषण असं म्हटलं जातं. तुम्हाला वाचक आता संख्यावाचक याच्यामध्ये यायला अनिश्चित आणि परिमाणवाचक दोन्हीमध्ये आलं, जो ऑप्शनमध्ये जो असेल त्याला तुम्ही टिक करू शकता. ओके, बघा संख्येत न मोजता येणाऱ्या नामापूर्वी वापरलेल्या प्रमाणदर्शक शब्दांना परिमाणवाचक विशेषण म्हटलं जातं. बघा काही साखर थोडे पाणी. बघा समासघटित विशेषण, सामासिक शब्दांचा सुद्धा विशेषणांप्रमाणे वापर केला जातो, त्याला समासघटित विशेषण असं म्हटलं जातं. बघा सामासिक शब्दांचा, सामासिक शब्द म्हणजेच काय, तर असा शब्द जो दोन शब्दांपासून तयार झालेला आहे, मग त्याला म्हणायचं समासघटित विशेषण. आता बघा पंचमुखी हनुमान, दोन शब्द कोणचे? पंच आणि मुख, या दोन्हीपासून तयार झालाय. कुणाबद्दल विशेष माहिती सांगायला? हनुमानबद्दल. मग हनुमानबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द पंचमुखी आहे आणि पंचमुखी हा शब्द दोन शब्दांपासून तयार झाला म्हणजे तो कोणता तरी समास आहे, म्हणून तो झाला समासघटित विशेषण. पुढे बघा राम कसा आहे? एक वचनी राम, दोन शब्द एक आणि वचन. पुढे बघा महोत्सव कसा आहे? नवरात्र महोत्सव, नऊ नऊ आणि रात्र, नऊ रात्रींचा महोत्सव झाला समासघटित विशेषण. ओके, चला पुढे बघा विशेषणाचे स्थानावरून दोन प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? दोन प्रकार पडतात. मित्रांनो सर्व व्हिडिओ डिटेलमध्ये पहा, परत परत बघा, एक पण कन्सेप्ट मिस होऊ देऊ नका. बघा विशेषणाचे स्थानावरून दोन प्रकार पडतात. एक येतो आधी किंवा पूर्व विशेषण, दुसरा येतो विधी किंवा उत्तर विशेषण. आता बघा आधी किंवा पूर्व विशेषण म्हणजेच काय, तर नामापूर्वी नामापूर्वी येणाऱ्या विशेषणाला आधी किंवा पूर्व विशेषण असं म्हटलं जातं. नामापूर्वी येणाऱ्या विशेषणाला आधी किंवा पूर्व विशेषण असं म्हटलं जातं. बघा तो हुशार मुलगा आहे, आलं नामापूर्वी बघा मुलगा, याच्या पुढे काय आलं? हुशार, विशेषण आधी किंवा पूर्व विशेषण. प्रेमळ आई सर्वांना आवडते, आई कशी आहे? प्रेमळ, आलं का नामापूर्वी. रत्नागिरीला गोड आंबा मिळतो, आलं का आंब्याच्या समोर गोड, झालं आधी किंवा पूर्व विशेषण. शहाणा मुलगा वर्गात शांत बसतो, आला मुलगाच्या समोर शहाणा, मग जे अगोदर यायलाय त्याला म्हणायचं आधी किंवा पूर्व विशेषण. मग मित्रांनो अगोदर जे यायलाय त्याला आधी किंवा पूर्व म्हणा, मग जे शेवटी यायलाय त्याला म्हणायचं विधी किंवा उत्तर, शेवटी म्हणजे नामाच्या नंतर. बघा नामानंतर येणाऱ्या विशेषणांना विधी किंवा उत्तर विशेषण म्हणायचं. नामानंतर येणाऱ्या विशेषणांना विधी किंवा उत्तर विशेषण. बघा, मुलगी चांगली आहे, मुलगी नंतर आले चांगली. परत बघा, विद्यार्थी कष्टाळू आहेत, नामाच्या नंतर, विद्यार्थीच्या नंतर. शहाणा मुलगा शांत असतो, मुलगाच्या नंतर काय आले शांत, मग विधी किंवा उत्तर विशेषण. गुलमोहर मोहक दिसतो, मग आलं गुलमोहरच्या नंतर मोहक शब्द, मग नामानंतर जे यायले त्याला विधी किंवा उत्तर विशेषण, नामाच्या अगोदर जे विशेषण म्हणून वापरायले त्याला म्हणायचं आधी किंवा पूर्व विशेषण. ओके, आता पुढे बघा, विशेषण व क्रियाविशेषण मधील फरक काय. बघा, नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द वाक्यात कोठेही आला तर तो विशेषणच असतो. नामाबद्दल माहिती सांगणारा जर शब्द कुठेही आला तर तो विशेषण. बघा, ती सुंदर आहे, कुणाबद्दल माहिती सांगितली विशेष, तिच्याबद्दल, ती सुंदर आहे. मग नावाबद्दल विशेष माहिती सांगायला तो झाला विशेषण. मग क्रियापदाबद्दल माहिती सांगणारा जो शब्द आहे त्याला क्रियाविशेषण असं म्हटलं जातं. बघा, ती सुंदर खेळते, कशाबद्दल माहिती आहे, खेळण्याबद्दल, मग खेळणे हे क्रियापद आहे, मग क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगायला मग त्याला म्हणायचं क्रियाविशेषण. ओके, चला मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची विशेषण या घटकावरचे सर्व काही कन्सेप्ट डिटेलमध्ये सांगितले. जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि परत परत पहा. ओके, आणि अशाच प्रकारचे मराठी ग्रामरचे व्हिडिओ आपल्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.